राजकीय घडामोडी, सामाजिक विश्लेषण, कृषी विभाग, कला व मनोरंजन विश्व आणि क्रीडा क्षेत्रातील बातम्यांचे ताजे व अचूक अपडेट लोकशाही 18 न्यूजवर. बातमी मागची बातमी, शोध सत्याचा. चिमुकल्यांची काटेरी वाट सुखकर होईल का? मानूर कोल्हापूर फाटा अंगणवाडीत प्रवेशाचा जीवघेणा प्रवास. कळवण तालुक्यातील मानूर कोल्हापूर फाटा अंगणवाडी ही केवळ शिक्षणाचे मंदिर नसून चिमुकल्यांच्या धैर्याची परीक्षा घेणारी जागा ठरत आहे. दररोज 3 ते 6 वयोगटातील अनुसूचित जाती जमातीतील किमान 40 मुले येथे शिक्षणासाठी येतात. मात्र या निष्पाप जीवांना शाळेत प्रवेश करण्यापूर्वी प्रथम अरुंद नाला पार करावा लागतो, तर शेजारीच उभे असलेले वाळवी लागलेले झाड केव्हाही कोसळण्याच्या स्थितीत आहे. दररोज भीतीने थरथरत छोट्या पावलांनी या चिमुकल्यांचा प्रवास सुरू होतो. एकीकडे पळण्याची भीती तर दुसरीकडे जीर्ण इमारतीच्या छायेत शिक्षणाची सुरुवात. अशी दाहक वस्तुस्थिती अंगणवाडी सेविका मंजुषा जाधव यांच्या डोळ्यासमोर रोज उभी राहते. गेल्या 25 वर्षापासूनची अंगणवाडी इमारत जीर्ण अवस्थेत असून तिच्या दुरुस्तीसाठी ग्रामपंचायतीकडे प्रस्तावही गेले आहेत, पण अद्याप तो कागदांवरच अडकून आहे. पाण्याची टाकी देखील कोसळण्याच्या मार्गावर असून मोठा धोका निर्माण झालाय. सध्या सर्वत्र गणेशोत्सवाची लगबग सुरू आहे. सामाजिक सांस्कृतिक मंडळे, नेते, कार्यकर्ते गणपतीच्या उत्साहात मग्न आहेत. पण प्रश्न असा आहे की या चिमुकल्यांच्या सादेला ते ऐकतील का? बालगणेशाला आवडणाऱ्या मुलांच्या सुरक्षिततेसाठी थोडा निधी ते देतील का? अंगणवाडी सेविका सांगतात, या वातावरणात मुलांना शिकवताना धडकी भरते, पण मुलांची जिद्द पाहून आम्हीही हार मानत नाही. या फुलाफुलांच्या सानिध्यात उभ्या असलेल्या अंगणवाडीला सामाजिक संघटना, गावकऱ्यांचे सहकार्य आणि गणेश मंडळांचा हातभार मिळाला तरच या चिमुकल्यांची काटेरी वाट सुखकर होईल. शेवटी एकच आशा, ज्याला बालगणेश प्रिय आहे त्याच्यासाठी हाच खरा पूजा अर्चेचा मार्ग ठरेल. मानूर कोल्हापूर फाटा येथील असलेल्या अंगणवाडीजवळ 200 मीटर अंतरावर प्रशासकीय इमारत आहे, जेथे महिला बालकल्याण सर्व पंचायत समिती अधिकारी, कर्मचारी नियमितपणे ये जा करीत असतात. इतक्या जवळ असलेल्या अंगणवाडीची दुर्दशा जर त्यांना कळत नसेल तर कळवण परिक्षेत्रातील खेडोपाडी असलेल्या अंगणवाडीची अवस्था काय असेल याबाबत न बोललेलंच योग्य. आशिष पवार, मानूर यांनी असे सांगितले. लोकशाही 18 न्यूज, बापूसाहेब देवरे, कळवण, नाशिक.